जय हिंद, जय महाराष्ट्र. लाडक्या बहिणींनो, सर्वांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता आधार कार्ड अपडेट करायचं आहे, त्याबरोबरच तुम्हाला बघा पॅन कार्डसुद्धा काढायचा आहे, कारण की सरकारकडून आता बहिणींसाठी बारा हजार रुपयेसुद्धा आलेले आहे. आणि हे बारा हजार रुपये ज्यांचे अर्ज थकीत होते, ज्यांनी एकसुद्धा टप्पा घेतलेला नव्हता, त्या बहिणींचे बारा हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेले आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये. आणि काही बहिणींच्या खात्यामध्ये बारा हजार आणि बारा हजारासोबतच त्यांचा मार्च महिन्याचा टप्पासुद्धा त्यांच्या खात्यात आलेला आहे. त्याबरोबरच लाडक्या बहिणींना माहिती देण्यात आलेली आहे की गडबड करायची काहीच कारण नाही आहे, कारण की मार्च महिन्यामध्ये मार्च महिन्यापर्यंत त्यांना पुन्हा अर्ज भरावे भरू शकतात, कारण की ज्यांचे अर्ज भरायचे राहिलेले आहेत, ज्यांना एक पण टप्पा आलेला नाही, ते बहिणी पुन्हा अर्ज भरू शकतात आणि त्यांचे जे काही थकीत टप्पे असतील, जे काही थकीत हप्ते असतील, ते सर्व हप्ते त्यांना मिळतील आणि कोण्याच बहिणीचे पैसेसुद्धा कमी होणार नाहीत. आणि त्यासाठी काही योजना आहेत आणि हे सर्व त पडताळणी आता अंगणवाडी सेविकाताई करणार आहेत. हे पडताळणी सेविकाताईंकडे दिलेली आहे, अंगणवाडीच्या आशाताईंकडे दिलेली आहे पडताळणी करायसाठी, कारण की ते पडताळणी आता ते प्रत्येक बहिणीच्या घरी जाऊन होणार आहे. ज्या बहिणीच्या पडताळणीमध्ये माहीत पडेल की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती आहे त्यांचे त टप्पे काही थकीत राहतील, कारण की त्यांना काही डॉक्युमेंट जमा करावे लागतील. तर अशा खूप साऱ्या बहिणी आहेत ज्यांचे म्हणजे उत्पन्न अडीच लाखाच्या वरती आहे, तरी सद्दा सुद्धा त्यांना सर्व डॉक्युमेंट जमा करावे लागतील. आणि तुमचं नाव यादीमध्ये आहे का, अपात्र यादीमध्ये आहे का, हे तुम्हाला स्वतः जाऊन चेक करावं लागेल, कारण की आठवा हप्ता छत्तीस जिल्ह्यामध्ये यादी तयार झालेली आहे. सर्वात आन सर्वच बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, पण तरीसुद्धा काही जिल्हे हे थकीत आहेत, बाकी आहेत, कारण की पडताळणी ही सुरू आहे. तर छत्तीस जिल्ह्यामधील तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, त्यामध्ये तुमच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का, त्या जिल्ह्यातील यादीमध्ये तुमचं नाव आहे का, हे तरी ब हे पण बघावं लागेल. बहिणीच्या खात्यात पंधराशे रुपये आणि त्यांच्या पतीच्या खात्यात दोन हजार रुपये आणि अजून एक साडीसुद्धा मिळणार आहे. ही पण खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण की आता बहिणीला वर्षातून एकदा राशन, जिथं तुमचं राशन मिळते त्या ठिकाणी तुम्हाला एक साडी मिळणार आहे आणि या साडीची किंमत पाचशेपर्यंत नक्कीच राहणार आहे, कारण की साडीसुद्धा चांगलीच आहे आणि छान आहे. लाडक्या बहिणीला ही साडी मिळणार आहे. साडीची किंमत साडेचारशे ते पाचशेपर्यंत राहणार आहे. कोणत्या बहिणीच्या पतीला हे दोन हजार रुपये मिळतील हे पण आपण माहीत करून घेऊ, कारण की ज्यांच्या ज्या पतीच्या नावाने दोन एकर तीन एकर शेती असणार आहे, कमीत कमी दोन एकर तीन एकर शेती राहणार आहे, त्या बहिणीच्या पतीच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये येतील आता. म्हणजे कारण की ही सुद्धा खूप आनंदाची गोष्ट आहे आणि आनंदाची बात आहे की त्या बहिणीच्या पतीच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये येतील, अशा बहिणीच्या की ज्यांच्या पतीच्या नावाने दोन एकर तीन एकर शेती आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक पडताळणीमध्ये बहिणीला दोन हजार रुपये, बारा हजार रुपये व साडी अशा प्रकारे प्रत्येक पडताळणी केल्यानंतरच बहिणीला हे सर्व टप्पे मिळतील. तर बघा, काही ठिकाणी गरीब बहिणींना साडीसुद्धा मिळालेली आहे, बघू शकता तुम्ही.
कारण की खूप जिल्ह्यामध्ये म्हणजे अशा प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये यादी तयार झालेली आहे आणि तिथं बहिणींना साडीसुद्धा वाटप झालेली आहे. तर अशा प्रकारे शासनाचे जे काही नवीन अपडेट येतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी तुम्हाला चॅनलला आजच सबस्क्राईब करावं लागेल. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.